फक्त 1 मिनिटामध्ये बनवूया मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता. त्यासाठी मोड आलेले हिरवे मूग, लसूण, हिरवी मिरची, जिरं, हळद घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून बारीक वाटण करून घेऊया. एकदम असं बारीक वाटून घेतलं. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, कोथिंबीर घालून एकसारखं हलवत असं फेटून घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी तवा तयार करून घेऊया. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट लाख मोलाचा ठरेल. तव्यावरती डोश्याचं पीठ घालून पळीच्या साहाय्याने असं छान डोसा पसरून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. मंद आचेवर हा डोसा आपण शेकून घेऊया. तुम्हाला हवं तर दोन्ही साईडने शेकू शकता किंवा एक बाजू शेकली तरी छान डोसा लागतो. तर आता शेकला आहे, काढून घेऊया. तर मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता बनवून तयार झाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.